जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आपण बघणार आहोत लेखा व कोषागार पुणे विभाग. पुणे विभागचा रिझल्ट लागलेला आहे मित्रांनो. मागं आपण बघितलं होतं छत्रपती संभाजीनगरचा रिझल्ट लागला होता, तर आता सेकंड पुणे विभागाचा आलेला आहे. आणखी जे राहिलेले रिझल्ट आहे लवकरच 4-5 दिवसात येण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर आपण बघणार आहोत मेरिट लिस्ट कितीपर्यंत गेलेली आहे बघा मित्रांनो. तर रिझल्ट कधी आलेला आहे? 8 सप्टेंबर 2025 रोजी. बघा इथं काय दिलेलं आहे विषयमध्ये, कनिष्ठ लेखापाल पदासाठी गुणानुक्रमे जे गुण क्रमांकानुसार निवड झालेल्या उमेदवारांची अंतिम गुणवत्ता यादी, ही अंतिम यादी आहे मित्रांनो. निवड यादी संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत, म्हणजे ती प्रसिद्ध झालेली आहे, ती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल मित्रांनो. टेलिग्रामची लिंक मी खाली दिलेली डिस्क्रिप्शनमध्ये. आणि आपण थोडक्यात मेरिट बघणार आहोत, कट ऑफ कितीपर्यंत गेलेला आहे ते थोडक्यात आपण इथं बघणार आहोत काय दिलेले. विषयाच्या अनुषंगाने सहसंचालक पुणे विभागातील रिक्त असलेले कनिष्ठ लेखापाल पद भरण्यासाठी 21/4/25 रोजी, म्हणजे 21 तारखेला एप्रिलमध्ये ही एक्झाम झालेली होती मित्रांनो. तर चला आपण कट ऑफ बघणार आहोत किती लागलेला आहे. तर इथं बघा काय दिलेलं आहे, इथं रोल नंबर आहे, इथं कॅन्डिडेटचे नाव आहे, रिझर्वेशन कास्ट आहे आणि मार्क किती आलेले आहे आणि इथं कोणत्या कास्टमधून त्यांचे काम झालेले, ओपनमधून झाले, जनरलमधून झाले. हे बघा NTBचं जे स्टुडंट होता त्याला किती आलेले विद्यार्थ्याला 179.88 आणि त्याचं ओपन जनरलमधून काम झालेलं आहे, म्हणजे तो कास्टमधून जाऊन जनरलमध्ये त्याचे काम झालेले आहे मित्रांनो. तर आपण तेच बघणार आहोत कास्ट वाईज किती मेरिट लागलेली बघा. आकाश भांगे हा कॅन्डिडेट होता NTB, तो टॉपर आलेला आहे 179वर. त्याच्यानंतर बघा सेकंड कोण आहे, SEBC विक्रम 178, जनरल 2. किती जागा होत्या जनरलच्या, इथं 6 जागा दाखवलेल्या बघा, 6 जागा होत्या. त्याच्यानंतर रविकांत पाटील, हे बघा ओपन जनरलमधून NTCचा कॅन्डिडेट 174. त्याच्यानंतर विवेक NTDचा जनरलमधून झालेले 173. दत्ता बांडे NTDचा कॅन्डिडेट जनरलमधून 5 नंबर. त्याच्यानंतर अक्षय SEBC open जनरलमधून झालेलं आहे काम 172पर्यंत ही ओपन जनरलची लागलेली आहे मित्रांनो. त्याच्यानंतर इथं हे बघा, हां ऋतुजा पुणेकर ओपन अनरिझर्व ओपनमधून काम झालेले आहे, ओपनमधूनच फॉर्म भरला होता बघा, लेडीज रिझर्वमधून 166वर काम झालेलं आहे. त्याच्यानंतर बघा नरेंद्र सर्जेराव पाटील SEBC open SPमधून काम झालेलं आहे. त्याच्यानंतर बघा SEBC Rutan Bhale Deshmukh open 2 162 बघा. त्याच्यानंतर ओपन एक्स सर्व्हिसमॅन अनरिझर्व काम झालेलं आहे. त्यासोबत बघा लेडीजच्या जागा मित्रांनो, ही एक आहे 2. त्याच्यानंतर इथं तिसरी प्रियंका 163मधून OBCची कॅन्डिडेट. त्याच्यानंतर ओपन फिमेल बघा, 4 नंबरचे कॅन्डिडेट 163. त्याच्यानंतर ओपन अनरिझर्व बघा, अनरिझर्वमधूनच फॉर्म होता, साक्षी काम झालेलं आहे. त्याच्यानंतर SCचे कॅन्डिडेट ओपनमधून झालेलं 162पर्यंत अनरिझर्वचं लागलेलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर खाली काय दिलेलं आहे? ओपन अनरिझर्व दिव्यांग कॅटेगरीमधून 161वर ओपन रिझर्वमधून एक एक जागा असल्यामुळं अमोलचं काम झालेलं आहे बघा इथं. त्याच्यानंतर बघा एक्स सर्व्हिसमॅन एक वर बघितलं आपण ओपनचा, सेकंड नंबरला इथं आहे बघा एक्स सर्व्हिसमॅन ओपन SEBC 159 कास्टमधून असून सुद्धा त्याचं ओपनमध्ये काम झालेलं आहे त्यांचं एक्स सर्व्हिसमॅनचं. त्याच्यानंतर बघा खाली आपण खाली जाणार आहोत, आता कास्ट वाईज बघणार आहोत. हे बघा SC, इथं SC general एक जागा, दोन जागा, तर इथं 160, 159, 160पर्यंत झालेलं आहे बघा मित्रांनो. हे आपल्याला बघायला भेटणार आहेत. आणि हे त्याच्यात सब कास्टमध्ये आणखी लेडीजच्या आहे, एक सर्व्हिसमॅनच्या आहे, तर त्यांचे तुम्ही स्क्रीनशॉट मारून बघू शकता. त्यासोबत तुम्ही इथं बघणार आहोत ST general, जनरलचे किती वर लागलेले मित्रांनो? ओपन 156वर. त्याच्यानंतर लेडीजची किती? 147वर STच्या खूप खाली लागलेली. एक सर्व्हिसमॅनचं त्यांना कॅन्डिडेटच भेटलेलं नाही मित्रांनो. माजी सैनिक उमेदवार 45% मेरिटमध्ये पत्र नाही, म्हणजे त्यांना 45% गुण भेटलेले नाही, त्यासाठी ते मेरिटमधून आऊट झालेले आहे मित्रांनो. त्यासोबतच व्हीजे बघा जनरल एक जागा असल्यामुळे 161वर कोण झालेले आहे? धरमसिंग सुप्पडसिंग जोनवाल याचं काम झालेलं आहे. त्यासोबत व्हीजे लेडीज प्रतीक्षा विठ्ठल चव्हाण, त्याच्यानंतर राजेश चव्हाण व्हीजे एक सर्व्हिसमॅन. हे बघा इथं ओपनमधून सॉरी व्हीजेमधून टॉपर कोण आहे? धरमसिंग सुप्पडसिंग जोनवाल. त्याच्यानंतर इथं NTB general 166वर लागलेली एक जागा असल्यामुळे सचिन केशमोडे. त्याच्यानंतर खाली NTC 170 थोडी वर गेलेली आहे आणि सेकंड लेडीची 154वर, लेडीची खूप खाली आलेली आहे. त्याच्यानंतर NTD 170, 159. OBC आपण बघणार आहोत. OBC 170, 170 जनरलला. त्याच्यानंतर खाली कोणती कॅटेगरी आहे? SBC 164, 150, जनरलची 164 आणि लेडीज 150. त्याच्यानंतर EWS बघा 162 जनरल आणि लेडीजची 161.
त्याच्यानंतर खाली कोणती कॅटेगरी आणखी बघणार आहोत? SEBC. SEBC 170पर्यंत गेलेली जनरलला. किती जागा होत्या? 3 जागा होत्या. 170वरच तिन्ही पण सेम पॉईंट आहे बघा. 170.7109, 170.71099, 170.71099 हे सेम मार्क असणाऱ्यांना. आणि मला तर वाटतं ज्यांची डेट ऑफ बर्थनुसार यांना प्राधान्य दिलं असेल, आणखी 2 मुलं असतील पण यांना प्राधान्य वयानुसार दिलं असेल मित्रांनो. त्याच्यासोबतच खाली हां इतके कट ऑफ आहे मित्रांनो. कट ऑफ हाय गेलेला आहे, पण ज्या विद्यार्थ्यांना कॅटेगरीमध्ये लेडीजचा कट ऑफ हा खाली आलेला आहे, 154पर्यंत लेडीजचा हा कट ऑफ आलेला आहे. आणि तुमच्या आणखी कोणत्या विभागाची रिझल्ट बाकी असेल तर ते आलेल्या तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटेल. जर तुम्हाला ही PDF पाहिजे असेल तर मी टेलिग्रामची लिंक खाली दिलेली आहे, तुम्ही जाऊन तिथून डाउनलोड करू शकता मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.